राधिकाला वाटलं होतं की घरी आल्यावर सगळेजण तिची काळजी करतील, तिला विचारतील की उशीर का झाला. पण जेव्हा ती घरी पोहोचली तेव्हा मात्र कुणीच तिला काहीच विचारलं नाही. जणू काही तिला उशीर होणार हेच कुणाला माहीत नव्हतं. बाबा आणि मोठा दादा ड्रॉइंग रूममध्ये बसून काहीतरी गहन चर्चा करत होते. छोटी बहीण साधना तिचा नवरा अभिजितसोबत आली होती आणि तीही मोठ्या वहिनीच्या खोलीत आई आणि वहिनीसोबत गप्पा मारत होती. राधिकाने हळूच आपल्या खोलीत जाऊन कपडे बदलले, तोंड हातपाय धुतलं आणि चहा बनवण्यासाठी स्वयंपाकघरात गेली. भांड्यांचा आवाज ऐकून छोटी वहिनी स्वयंपाकघरात आली आणि औपचारिकपणे म्हणाली, अहो राधिकाताई, तुम्ही आला? द्या मी चहा बनवते. राधिकाने थंड स्वरात उत्तर दिलं, नको, मी बनवते. इतकंच ऐकून छोटी वहिनी परत निघून गेली. राधिकाने एक दीर्घ श्वास घेतला. कधीकाळी हीच छोटी वहिनी तिच्या ऑफिसहून आल्यावर तिला गरमागरम चहा देत होती. तिच्यासोबत बसून दिवसभराचं विचारपूस करत होती. आणि आता राधिकाचं मन एकदम दाटून आलं. ती चहाचा कप घेऊन आपल्या खोलीत गेली. चहाचा प्रत्येक घोट घेताना तिला जाणवू लागलं की आपल्या घरातच ती किती एकटी पडली आहे, किती उपेक्षित आहे. चहा पीत पीत तिचं मन जुन्या आठवणीत हरवून गेलं. राधिकाचे बाबा सरकारी शाळेत शिक्षक होते. शाळा सुटल्यावर ट्युशन घेऊन ते आपल्या चारही मुलांचं शिक्षण आणि त्यांना घडवत होते. चारी भावंडांमध्ये राधिका दुसऱ्या क्रमांकाची होती. तिचा मोठा भाऊ प्रकाश, धाकटा भाऊ मंदार आणि साधना असे सगळे एकत्र राहत. एका सरकारी शिक्षकाने 6 जणांचं कुटुंब चालवायचं म्हणजे दिव्यच होतं. <clears throat> 4 मुलांच्या शिक्षणाचा खर्च पेलणं सोपं नव्हतं. शेवटी मुलंही ट्युशन घेऊन आपला खर्च भागवत होती. राधिका भावंडांमध्ये डोक्याने खूप हुशार होती. ती नेहमी वर्गात पहिली येत असे. तिचा निकाल पाहून बाबा नेहमी म्हणत, राधिका माझी मुलगी नाही तर माझा मुलगा आहे. बघ तू राधिकाची आई, एक दिवस मी राधिकाला सरकारी अधिकारी बनवणारच. आपल्या बाबांच्या या शब्दांचा खरं करण्यासाठी राधिकाने डबल मेहनत घेऊन शिक्षण घेतलं. BA केल्यानंतर 3 वर्षाची अथक मेहनत घेतल्यावर शेवटी तिने आपल्या ध्येयावर विजय मिळवला. आज ती महिला व बालविकास समाज विभागात उच्च पदावर कार्यरत होती. तिच्या या यशामुळे तिच्या आईवडिलांना आनंदाचा ठिकाणाच उरला नव्हता. राधिकाच्या या जीवन प्रवासातलं तिचं यश आणि आजचा हा एकटेपणाचा अनुभव तिच्या मनात एक वेगळीच भावना निर्माण करत होता. आता आपले वाईट दिवस संपले. मी नेहमीच म्हणायचो, राधिका आपली मुलगी नाही तर मुलगा आहे. असं म्हणताच तिच्या वडिलांनी प्रेमाने तिची पाठ थोपटली आणि तिच्या आईचाही अभिमानाने चेहरा खुलून आला.
राधिका आपला सगळा पगार आईवडिलांना देत असे. स्वतःसाठी खूप कमी खर्च करत असे. तिला नेहमी वाटायचं की आईवडिलांनी आता शांततेत आराम करावा, फिरावं, खावं. राधिका ऑफिसच्या गाडींमधून नेहमीच आपल्या कुटुंबाला फिरायला घेऊन जायची. त्यांना बाजारात नेऊन खरेदी करायची. काळाच्या प्रवाहाबरोबर वेळ निघून जात होता. प्रकाश आणि मंदार चांगले शिक्षण घेऊन नोकरी करू लागले. पण त्यांची नोकरी लागण्यासाठीही राधिकाला तिचं पद, ओळख आणि बराच पैसा वापरावा लागला होता. राधिकाच्या सगळ्या मैत्रिणींचे लग्न होऊन गेलं होतं. जेव्हा पण तिच्या एखादी मैत्रीण भेटायची तेव्हा पहिलाच प्रश्न असायचा, नोकरी तर करतच राहशील, पण स्वतःचा संसार कधी थाटणार? प्रकाशचं लग्न झालं आणि एक वर्षानंतर मंदारचंही लग्न झालं. पण राधिकाच्या आईवडिलांना अजूनही तिच्या लग्नाची तस्ती नव्हती. समाजात आणि नातेवाईकांमध्ये चर्चा होऊ लागली. नातेवाईक राधिकासाठी स्थळ आणत होते, पण आईवडील नाहीतर प्रकाश त्यात काहीतरी उणीव काढून स्थळ नाकारत होते. अशा रीतीने दिवस जात होते. आता घरात साधनाच्या लग्नाचीही चर्चा सुरू झाली. पण मोठी बहीण अजून बिन लग्नाची असल्याने साधनाच्या लग्नात अडचणी येऊ लागल्या. तेव्हा राधिकासाठी ऋषिकेशचं स्थळ आलं. ऋषिकेशही तिच्यासारखाच सरकारी अधिकारी होता. त्याच्यात कुठलाच दोष नव्हता की ज्यामुळे राधिकाच्या घरच्यांनी स्थळाला नकार दिला असता. अखेर नातेवाईकांच्या दबावामुळे तिच्या आईवडिलांना राधिकाचं लग्न ऋषिकेशसोबत करावं लागलं. लग्नानंतर दोघांचं छोटंसं कुटुंब आनंदात चालू लागलं. राधिका लग्नानंतरही आपल्या अर्ध्याहून अधिक पगार आईवडिलांना देत होती. ती ऋषिकेशच्या शहरात राहत असल्यामुळे नेहमीच माहेरी जात असे. घरात नोकर चाकर असल्याने ऋषिकेशच्या खाण्यापिण्याची काळजी तिला कमी होती. पण ऋषिकेशला मात्र राधिकाचं माहेरच्या लोकांना असं पैसा देणं, प्रत्येक वेळी माहेरी जाणं पसंत नव्हतं. त्याने तिला समजावून सांगण्याचा खूप प्रयत्न केला, पण राधिका त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत होती. शेवटी ऋषिकेशने तिला समजावणं सोडून दिलं. भूतकाळाच्या आठवणीतून बाहेर आली तर खोलीत अंधार पसरलेला होता, पण तिने लाईट लावला नाही. आता तिला कळून चुकलं होतं की तिच्या आईवडिलांनी स्वार्थासाठी तिचा संसार मोडण्यासाठी कसर ठेवली नाही. त्यांना नेहमीच वाटायचं की राधिका कुठवर त्यांची गरज पूर्ण करत राहणार. कधी ना कधी ऋषिकेश तिला थांबवणारच. राधिकाची आई आणि तिच्या वहिनी नेहमीच तिच्या कानात ऋषिकेशबद्दल भर घालत. तिला छोट्या मोठ्या कामात अडवून म्हणत, माहेरी तर तू राजकुमारी होतीस आणि इथे येऊन नोकरानी झालीस. ही काय अवस्था झाली तुझी?
आई-वडिलांच्या दिखाऊ प्रेमात राधिका इतकी आंधळी झाली होती की त्यावेळी तिला त्यांच्या स्वार्थाचा थांगही लागला नाही आणि ती ऋषिकेशला सोडून कायमची माहेरी आली. त्या क्षणी ऋषिकेशने तिला किती विनवण्या केल्या, किती वेळा त्याचं प्रेम व्यक्त केलं, कितीतरी वेळा तिला आश्वासन दिलं की आयुष्यभर तुझा पगार तुझ्या माहेरी दे, मी कधीच तक्रार करणार नाही. त्याला तर फक्त राधिका हवी होती. पण राधिकानं त्याचा एकही शब्द ऐकला नाही आणि त्याला सोडून ती निघून गेली. वहिनीच्या खोलीतून अजूनही मोठ्या हसण्याचा आवाज येत होते. राधिकाच्या मनात 4 वर्षापूर्वीचा तो प्रसंग आला, जेव्हा तिने ऋषिकेशचं घर कायमचं सोडलं होतं. त्यावेळेस तिचा प्रत्येक निर्णयाला घरात महत्त्व होतं. तिला विचारल्याशिवाय घरात जेवणाचंही ठरत नव्हतं. आणि आता अंधारात तिने एक दीर्घ श्वास घेतला. सगळं हळूहळू बदललं होतं. साधनाचं लग्न झालं होतं. त्याच्या खर्चासाठी राधिकाने जवळजवळ सगळी जमापुंजी आईवडिलांना दिली होती. आज ती साधना आई आणि वहिनींशी गप्पा मारण्यात मग्न होती. तिच्या सासरच्या गोष्टी सांगत होती. दोन्ही वहिनी, दादा, आईवडील साधना आणि त्यांच्या जावयाचं स्वागत करताना त्यांच्या मागे पुढे फिरत होते आणि राधिका मात्र तिच्या खोलीत एकाकी आणि उपेक्षित वाटत राहिली. साधनाच्या लहान बाळाला पाहून राधिकाच्या मनात एक टोचणी उठली. आज तिचंही असं एक छोटंसं बाळ असतं, नवरा असता, आपलं घर असतं. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्येही तिचं मन ऋषिकेशच्या आठवणीत अडकलं होतं. लंचच्या वेळी तिची मैत्रीण गायत्री केबिनमध्ये आली. त्या दोघी नेहमी एकत्र लंच करत असत. काय झालं राधिका? मी कित्येक दिवसांपासून बघते तू खूप चिंतेत दिसतेस, गायत्रीने मायेने विचारलं. राधिका यावर स्वतःला थांबवू शकली नाही. तिने घरातल्या लोकांकडून होणाऱ्या उपेक्षेबद्दल, त्यांच्या स्वार्थी वागणुकीबद्दल सगळं गायत्रीला सांगून टाकलं. हे बघ राधिका, गायत्रीने शांतपणे म्हटलं, मी तुला आधीच सांगितलं होतं की ऋषिकेशला सोडून तू चुकीच केली आहेस. पण तू तुझ्या माहेरच्या लोकांच्या स्वार्थाला प्रेम मानलं आणि माझं काहीही ऐकलं नाहीस. आता सत्य तुझ्यासमोर आलं आहे. राधिकाने मान खाली घातली आणि ती म्हणाली, हो ग, मला माझ्या चुकीची जाणीव झाली आहे. माझे डोळे उघडले आहेत. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आता कुठे तुझे डोळे उघडले आहेत, पण जेव्हा ऋषिकेशने तुला समजवण्याचा आणि तुला परत घरी नेण्याचा कितीतरी वेळा प्रयत्न केला तेव्हा तर.
बिचारा ऋषिकेश तुला सांगून थकून गेला. गायत्रीच्या आवाजात किंचित करवटपणा होता. हो गायत्री, मला माझी चूक मान्य आहे. मी खूप मोठी शिक्षा भोगली आहे. माझ्याजवळ आता माझं म्हणावं असं कोणीच उरलं नाही. मी एकटीच उरले आहे. असं म्हणताच राधिकाला रडू फुटलं. तिला अश्रू ढाळताना पाहून गायत्रीचं मनही पिळवटून गेलं. तिने राधिकाला शांत करत समजावलं, हे बघ राधिका, अजूनही सगळं संपलेलं नाहीये. उशीर झाला नाही. उशीर झाला आहे पण अजून वेळ हातात आहे. तू ऋषिकेशकडे परत जा. त्याचं घर, त्याचं प्रेम, त्याचं आयुष्य तुला पुन्हा मिळवायला हवं. राधिका थोड्याशा दबक्या आवाजात म्हणाली, पण तो मला माफ करेल का? मला पुन्हा स्वीकारेल का? गायत्रीने राधिकाच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत सांगितलं, तू त्याच्याकडे पाऊल उचलायलाच हवं. आणि मी जेवढं ऋषिकेशला ओळखते ना, तो तुला नक्कीच माफ करेल. तुला हेही माहीत आहे की त्याने अजून दुसरं लग्न केलेलं नाही. गायत्रीने तिच्या डोळ्यातलं पाणी पुसलं. तिला आठवलं, शेवटचं जेव्हा ऋषिकेश राधिकाला समजावण्यासाठी आला होता तेव्हा तो जाताना म्हणाला होता, माझ्या घराचे दरवाजे तुझ्यासाठी नेहमी उघडे राहतील. गायत्रीने राधिकाच्या हातावर आपला हात ठेवत म्हटलं, जा, आनंदाने जा, संकोच वाटू देऊ नकोस. तुझ्या स्वतःच्या घरी परत जा. माहेरी तुझ्या बहिणीचं लग्न झालं आहे, भाऊ कमावू लागले आहेत, बाबांना पेन्शन मिळत आहे, त्यांचं घर त्यांना सांभाळू दे. तू तुझं नवीन आयुष्य जगायला सज्ज हो. या विचारांमध्येच दिवाळी येऊन गेली. सणासुदीच्या गडबडीत घरातील लोकांच्या वागणुकीने राधिकाचा निर्णय अधिक दृढ झाला. सुट्ट्या संपल्यानंतर ऑफिसला जायचं होतं तेव्हा तिने मनाशीच निर्णय पक्का केला. जे महत्त्वाचे कागदपत्र आणि इतर आवश्यक सामान होतं ते तिने ऑफिसच्या बॅगेत ठेवले आणि ऑफिसला निघाली. ऑफिसमध्ये गेल्यावर तिला गायत्रीकडून कळलं की ऋषिकेश घरीच आहेच, तो टूरवर बाहेर गेलेला नाही, संध्याकाळी घरीच भेटेल. संध्याकाळी ऑफिसमधून निघाल्यावर तिने ड्रायव्हरला ऋषिकेशच्या घरी घेऊन जाण्यासाठी सांगितलं. प्रत्येक वळणावर तिचं हृदय धडधडत होतं. कुठल्याही क्षणी काय घडेल याची तिला भीती होती. 10 मिनिटांचा रस्ता तिला 10 वर्षासारखा वाटला. गाडी ऋषिकेशच्या घरासमोर थांबली. धडधडत्या हृदयाने राधिकाने गेट उघडलं आणि थरथरत्या हातांनी दरवाजाची बेल वाजवली. काही क्षणांनंतर ऋषिकेशने दरवाजा उघडला. त्याच्या डोळ्यात अनपेक्षित आनंदाची चमक दिसत होती. राधिका, तू आज अचानक? ऋषिकेशच्या थरथरत्या स्वरातला आनंद लपत नव्हता. ये ना, आत ये. त्याचा चेहरा पाहून स्पष्ट जाणवत होतं की राधिकाला पाहून तो किती आनंदी झाला होता. माझ्या सगळ्या चुका माफ कर ऋषिकेश. माहेरच्या खोट्या मोहात अडकून मी तुला खूप दुःख दिलं. तुझ्यावर अन्याय केला. बायको म्हणून काहीच कर्तव्य पूर्ण केलं नाही. पण आता माझे डोळे उघडले आहेत. तू मला पुन्हा.
राधिकाने बॅग खाली ठेवत विचारलं. पण पुढील शब्द अश्रूंनी घशातच अडकून राहिले. नाही नाही राधिका, चूक सगळ्यांकडूनच झाली आहे. जे झालं त्याला एक वाईट स्वप्न समजून विसरून टाक. हे घर आणि मी आजही तुझाच आहे. ऋषिकेशने प्रेमाने सांगितलं. बघ, तुझं घर अजूनही तसंच आहे जसं तू सोडून गेली होतीस. असं म्हणत त्याने राधिकाला आपल्याकडे ओढून आपल्या गळ्याशी धरलं. राधिकाचं मन डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंनी हलकं झालं. ती ऋषिकेशपासून अलगद दूर होत म्हणाली, मला माझ्या माहेरच्या लोकांबद्दल एक शेवटचं कर्तव्य पूर्ण करायचं आहे. मी ते पूर्ण करून येते. ते काय आहे राधिका? ऋषिकेशने आश्चर्याने विचारले. त्यांना फक्त इतकंच सांगायचं आहे की मी माझ्या खऱ्या घरी परत आले आहे. माझी काळजी करू नका. असं हसतच राधिकाने उत्तर दिलं. ऋषिकेशही हसला. राधिकाने फोन लावला आणि तिच्या आईने लगेच उचलला. हो राधिका, तू कुठे आहेस? अजून घरी का नाही आलीस? आईने घाईघाईतच विचारलं. आई, मी घरीच आहे, माझ्या ऋषिकेशकडे, राधिकाने शांतपणे सांगितलं. हा काय वेडेपणा आहे राधिका? असं म्हणताच आई चिडली. पण राधिकाने फोन कट केला. तिच्या नवीन आयुष्याची सुरुवात करताना कोणाच्याही उलटसुलट बोलण्याने आपला मूड खराब करायचा नव्हता. तिला तहान लागली होती म्हणून ती स्वयंपाकघरात पाणी पिण्यासाठी गेली. तिथे पाहते तर एका ताटात ऋषिकेश दिवे लावत होता. हे काय करतोयस ऋषिकेश? राधिकाने आश्चर्याने विचारलं. दिवे लावत आहे, तो हसत म्हणाला. पण दिवाळी तर संपली आहे, राधिकाने कौतुकाने म्हटलं. हो, पण माझ्या घरची लक्ष्मी तर आजच आली आहे, त्यामुळे माझ्यासाठी आजच दिवाळी आहे, ऋषिकेशने प्रेमाने तिच्याकडे पाहत उत्तर दिलं. हे ऐकून राधिकाचं मन भरून आलं. तिच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले. उशिरा का होईना पण त्याच्या आयुष्यातील प्रेम आणि आनंदाचे दिवे अखेर झगमगू लागले होते. नवरा बायकोच्या अतूट स्नेहाचा विचार करत राधिका ऋषिकेशबरोबर दिवे लावत होती.